गेल्या काही दिवसापासून धनंजय मुंडे या त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून भलतेच अडचणीत येताना दिसत आहेत. असेच एक घटना शरद पवार यांच्याविषयी झाली. शरद पवार यांची थेट लायकी, त्यांची पात्रता दाखवण्याच्या नादामध्ये धनंजय मुंडे त्यांच्या पक्षातच घेरले गेले आणि ते कसे अडचणीत आले आहेत. नेमकं काय घडलंय आपल्याला माहिती आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी अमित शहा पुण्यामध्ये आले. त्यांनी येताच शरद पवार यांच्यावर सडकून टीका सुरू केली. शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरगणा म्हणजे बॉस आहेत, सर्वे सर्वा आहेत अशी टीका केली. झालं, माध्यमांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली. अमित शहा यांनी टीका केल्याबरोबर सर्वात आधी प्रतिक्रिया दिली ती अजितदादा गटातील काही आमदारांनी. अजितदादा गटाच्या आमदारांनी अमित शहा यांच्या टीकेला प्रतिटीका करून सडकून टीका करायला सुरुवात केली. भारतीय जनता पक्षानं जर शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरगणा आहेत तर त्यांना पद्मविभूषण कसं काय दिलं? शरद पवार इतकेच भ्रष्टाचारी आहेत तर मग नरेंद्र मोदी हे त्यांना आपले राजकीय गुरु कसे काय मानतात, अशी टीका करायला सुरुवात केली. पण अमित शहा यांच्या टीकेनंतर माध्यमाने थेट गाठलं अजितदादांना. अजितदादांना त्यांनी विचारलं, का हो अमित शहा यांनी अशी अशी टीका केली शरद पवारावर, तुमचं मत काय? अजितदादांनी त्यातून सुटका करून घेण्यासाठी आपण काय ऐकलंच नाही, आपण काय बघितलं नाही, ऐकतो पाहतो आणि नंतर प्रतिक्रिया देतो असं म्हणून वेळ मारून नेली. आता अजितदादांनी ऐकलं नाही असं अजिबात नाही, मात्र त्यांनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यानंतर माध्यमांनी गाठलं धनंजय मुंडेला. धनंजय मुंडे यांनी आपल्या स्टाईलमध्ये, आपल्या नेचरमध्ये, तडाख्यामध्ये सांगितलं की अमित शहा यांनी टीका केली आहे, अमित शहा हे मोठे जबाबदार नेते आहेत, त्यांच्याकडं खरी माहिती असणार आहे आणि त्यामुळे अमित शहा जे बोलले ते योग्यच बोलले असं म्हणून धनंजय मुंडे यांनी थेट शरद पवार यांची लायकीच दाखवली. म्हणजे काय, धनंजय मुंडे यांनी भारतीय जनता पक्षाच्या सुरात सूर मिसळला आणि होय शरद पवार हे भ्रष्टाचारांचे सरगणा आहेत हे बरोबरच आहे असं ठासून सांगितलं. झालं, हे सांगितल्याबरोबर माध्यमांनी पुन्हा अजितदादा यांना गाठलं. अजितदादांना दुसऱ्यांदा विचारल्यानंतर सुद्धा अजितदादांनी राजकारणामध्ये प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे का, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणं अपेक्षितच आहे का, असं अजिबात नसतं. त्यामुळं अजितदादा यांनी नो कमेंट्स हे धोरण अवलंबलं आणि नरो वा कुंजरो अशी भूमिका घेतली. माध्यमांनी पुन्हा धनंजय मुंडे यांना गाठलं आणि त्यांना विचारलं की तुमच्या गटाचे आमदार अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेमुळे संतापले, त्यांनी भाजपवर टीका केली, मोदींवर टीका केली, अमित शहा यांच्यावर टीका केली. तुम्ही ज्या गटामध्ये आहात, तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा यांनीही अमित शहा यांच्या टीकेमध्ये सुरात सूर मिसळला नाही, सहमतीही काय दाखवली नाही. मग असं असताना तुम्ही वेगळी कशी काय भूमिका घेतली, तुम्ही अमित शहा यांच्या मताशी सहमती कशी काय दाखवली? झालं, धनंजय मुंडे अडचणीत सापडले.
आपल्या पक्षाचे सर्वेसर्वा असणारे अजितदादा यांनी अंग राखून प्रतिक्रिया दिली. आपल्या आजूबाजूचे सहकारी आमदार यांनी देखील भाजपवरच टीका केली आणि त्यामुळं कात्रीत अडकले ते म्हणजे धनंजय मुंडे. आणि त्या क्षणी धनंजय मुंडे यांची ततपप सुरू झाली आणि त्यांनी मी म्हटलं हे माझं वैयक्तिक मत आहे, त्याला माझ्या पक्षाची सहमती असेलच असं नाही, माझं मत हे वैयक्तिक होतं, ते भूमिका पक्षाची नव्हती असं म्हणून अर्ध्या मिनिटात तिथून पळ काढला. आपल्याला माहिती आहे धनंजय मुंडे सातत्यानं अशा विधानामुळं अडचणीतच येत आहे. बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी बजरंग सोनवणे यांची लायकी काढली होती. बजरंग सोनवणेची पात्रता काय, अवकात काय, लायकी काय, त्यांच्या या अशा विधानामुळे सुद्धा बजरंग सोनवणे यांना थोडासा फायदा झाल्याची चर्चा आहे. आणि त्यातच आता शरद पवार यांची सुद्धा त्यांनी एक प्रकारे पात्रता लायकी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं कुठेतरी बाकीच्या पक्षातील आपल्या सहकार्याने अंग काढून घेतल्यामुळं धनंजय मुंडे पुन्हा एकदा अडचणीत आले. मित्रांनो, धनंजय मुंडे यांची वक्तव्य सातत्याने वाढली आहेत का आणि ते असं का करतायत? कमेंट नक्की करा. धन्यवाद.